दंडवत प्रणाम. नामधारकांनी लक्षात ठेवायच्या काही गोष्टी. पहिली गोष्ट, प्रातःकालीन स्मरण सर्वात चांगले व महत्त्वाचे आहे. दुसरी गोष्ट, आपणास जास्तीत जास्त शक्य असेल तेवढा वेळ मिळेल तेव्हा कमीत कमी 15 गाठ्या स्मरण नित्याने केलेच पाहिजे. तिसरी गोष्ट, सकाळी स्नानानंतर देवपूजा व पारायण करावे. चौथी गोष्ट, आपणास कधीही कोठेही दिसणाऱ्या संत महात्म्यास दंडवत करावा. पाचवी गोष्ट म्हणजे घरी येणाऱ्या भिक्षुक महात्म्यास भिक्षान्न वाढावे किंवा अन्नदान करावे. सहावी गोष्ट म्हणजे आपल्या मुलांना वयाच्या 12 वर्षानंतर उपदेश देऊन सन्मार्गाला लावावे. सातवी गोष्ट अशी, साधू संतांची भेट घेण्यासाठी आश्रमात किंवा मार्गात जावे व प्रापंचिक कामातून वेळ काढून थोडा थोडा ब्रह्मविद्येचा अभ्यास करावा. आठवी गोष्ट, वर्षातून एखादे वेळेस तरी स्नान नमस करण्यास जावे. कार्यप्रसंगी तीर्थाच्या किंवा स्थानाच्या गावापासून जाणे झाल्यास स्थान डावलून जाऊ नये किंवा स्थानाची आठवण करून नमस्कार करावा. नववी गोष्ट, सप्तव्यसनापासून दूर असावे. मुलांना दूर ठेवण्याची काळजी घ्यावी. सप्तव्यसने अशी आहेत. पहिली द्यूतक्रीडा, दुसरी मद्यपान, तिसरी मांसभक्षण, चौथी वेश्यागमन, पाचवी शिकार किंवा हिंसा, सहावी चोरी, सातवी परस्त्रीगमन. ही सप्तव्यसने आहेत, त्यांच्या अधीन होऊ नये. दहावी गोष्ट अशी, साधू संतांची कोणाचीही निंदा करू नये. 11वी गोष्ट, हिंसा किंवा कुणाशीही वैर करू नये. हिंसा पाप, पापाने नरक होतात. 12वी गोष्ट अशी आहे, काही दुःख अथवा ग्रहबाधा झाल्यास स्थानाच्या ठिकाणी विडा, अवसर, नवस जाप्य करावे. शारीरिक आजार असल्यास डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. 13वी गोष्ट, तांत्रिक मांत्रिकांची संगत टाळावी. तसेच स्वतःला काही दुःख बाधा झाल्यास मंत्र टाकून घेऊ नये. 14वी गोष्ट, अधर्मी लोकांचे अन्नभक्षण करू नये. 15वी गोष्ट, चमत्कार दाखविणाऱ्यांचे मागे लागू नये. अंधश्रद्धेपासून दूर राहावे.
16वी गोष्ट, प्रपंच अशा रीतीने करावा की वयाच्या 56व्या वर्षाच्या आत सर्व समस्या सुटतील व अनुसरता येईल अशी योजना प्रमुख आखावी. 18वी गोष्ट अशी की सापडलेले विशेषासारखे दिसणारे पाषाण देव समजून देवपूजेत मांडू नये. 19वी गोष्ट, परगावी प्रवासात आपल्याजवळ एक विशेष घेऊन जावे व सोयीनुसार वंदन करावे. 20वी गोष्ट, पितळी श्रीकृष्ण व इतर प्रतिमा देवपूजेत मांडू नयेत. तसेच फोटोची पूजा करू नये, केल्यास विकल्पाचा दोष लागतो. 21वी गोष्ट अशी, नामधारकाने गुरे विकताना खाटीकास जाणार नाहीत ही दक्षता घ्यावी. ज्या प्राण्यांची लोक हिंसा करून भक्षण करतात ते प्राणी पोसू नयेत. 22वी गोष्ट, विषारी औषधी तसेच जंतुनाशक औषधींचा व्यवसाय नामधारकाने करू नये. अशा प्रकारे हे काही गोष्टी लक्षात ठेवाव्या. दंडवत प्रणाम.